Snow Music Studio.
प्रभू श्रीराम कथा श्रवणातून आनंदप्राप्तीसोबतच मोक्षप्राप्तीचा मार्गही सुकर होतो. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम अवघ्या मानवजातीसाठी आदर्शवत जीवन संहिताच असून मानवाने आनंदी, समृद्ध व ईप्सित ध्येय साध्य करण्याकामी प्रभू श्रीराम कथेचे श्रवण केल्यास जडतील पापे जन्मांतरीचे असे आध्यात्मिक व भक्तिमय विचार वक्ता श्री राघवजी महाराज यांनी मांडले. ते गुरुपौर्णिमा व ब्रह्मचारी महंत घनश्यामदासजी महाराज यांच्या सहाव्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित संगीतमय श्रीराम कथेत भक्तगणांना उपदेश करीत होते. या कथेचे मुख्य यजमान दोदू अमृत बोरोले, सौ शशिकला दोदू बोरोले चिनावल हे असून चतुर्थ दिवसाच्या सेवेचे यजमान कॅप्टन डॉक्टर राजेंद्र रघुनाथ राजपूत व सौ सोनाली राजेंद्र राजपूत हे होते. यावेळी मंचावर महंत कमलनयनदासजी, मणिराम छावणी, महामंडलेश्वर महंत पुरुषोत्तम दासजी महाराज, श्री राम मनोहरदासजी, पवनकुमार दासजी, पूज्य कन्हैयादास प्रभूजी व विविध तीर्थक्षेत्रावरून आलेले साधू संत महंत भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अमोल जावडे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, प्रमोद नेमाडे, माजी प्रभारी नगराध्यक्ष भुसावळ, अश्विनी जयस्वाल जळगाव, उमेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती तसेच आमोदा हायस्कूलचे संचालक राजेश पाटील, गिरीश पाटील, शेखर वानखेडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बालनृत्य कलाकार आराध्या राजेंद्र राजपूत हिने उत्कृष्टपणे नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली.